प्रश्न क्रमांक एक्कावन्न, कोकणात पाऊस भरपूर पडतो त्याचे कारण काय? तर त्याचं उत्तर आहे, कोकण किनारपट्टीवर मोसमी वारे येऊन सह्याद्री पर्वताने अडविल्याने कोकणात भरपूर पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक बावन्न, आंब्याची कोणती जात उत्तम प्रतीची व निर्यात केली जाते? याचं उत्तर आहे हापूस. हापूस ही आंब्याची जात उत्तम प्रतीची व निर्यात केली जाते. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, विदर्भात कोणत्या जिल्ह्यात तांबडी रेताड जमीन आढळते? उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न क्रमांक चोपन्न, दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी नदी कोणती? त्याचं उत्तर आहे गोदावरी. गोदावरी ही नदी दक्षिण भारतामध्ये सर्वात मोठी नदी आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कोठे आहे? उत्तर आहे पुणे. पुणे या ठिकाणी महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक छप्पन्न, महाराष्ट्रामध्ये तेल शुद्धीकरण प्रकल्प कोठे आहे? उत्तर आहे तुर्भे, मुंबई या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये तेल शुद्धीकरण प्रकल्प तुर्भे, मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, नांदेड जिल्ह्यातील सर्वात जिल्ह्यातील सर्वात जास्त जंगले असलेले ठिकाण कोणते? उत्तर आहे किनवट. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, महाराष्ट्राचे किती कृषी हवामान विभाग केले आहेत? उत्तर आहे नऊ. महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत.
प्रश्न क्रमांक एकोणसाठ, खालीलपैकी सर्वात कमी पाऊस कोठे पडतो? उत्तर आहे सोलापूर. सोलापूर या ठिकाणी सर्वात कमी पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक साठ, महाराष्ट्रात जमिनीची धूप करण्यास सर्वात महत्त्वाचा कारणीभूत घटक कोणता आहे? उत्तर आहे पाऊस. प्रश्न क्रमांक एकसष्ट, पेंच प्रकल्प महाराष्ट्र शासनाने कोणत्या राज्याच्या सहकार्याने सुरू केला? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक बासष्ट, कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ कोठे आहे? उत्तर आहे अमरावती. कापसाची सर्वात मोठी बाजारपेठ अमरावती या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना कोठे आहे? उत्तर आहे पिंपरी या ठिकाणी. महाराष्ट्रात प्रतिजैविके तयार करण्याचा कारखाना पिंपरी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, खालीलपैकी कोणते पीक नगदी नाही, नगदी पिकामध्ये मोडत नाही? उत्तर आहे तांदूळ. प्रश्न क्रमांक पासष्ट, महाराष्ट्रातील अवर्षणग्रस्त जिल्हा कोणता? उत्तर आहे अहमदनगर. अहमदनगर हा महाराष्ट्रातील अवर्षणग्रस्त जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, डॅश डॅश यावरून महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत. याचं उत्तर आहे जमिनीचा प्रकार, वनस्पती व हवामान व पाऊस यावरून महाराष्ट्राचे नऊ कृषी हवामान विभाग केले आहेत.
प्रश्न क्रमांक सदुसष्ट, महाराष्ट्रात महत्त्वाचे व मोठे जंगल उत्पादन कोणते? उत्तर आहे सागवान. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणते पीक सर्वात जास्त येते? उत्तर आहे तांदूळ. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, कोयना प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट काय होते? उत्तर आहे महाराष्ट्राला वीज पुरवठा करणे हे कोयना प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट होते. प्रश्न क्रमांक सत्तर, भात व मासे हे कोणत्या प्रदेशातील लोकांचे प्रमुख अन्न आहे? उत्तर आहे कोकण. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, खालीलपैकी कोणते एक शहर कृष्णा नदीकाठी वसले आहे? उत्तर आहे वाई. वाई या नदीकाठी वसले आहे. प्रश्न क्रमांक बहात्तर, महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी कोणत्या नक्षत्रात पडतात? उत्तर आहे मृग. महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी मृग या नक्षत्रामध्ये पडतात. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, कमी पावसाचा परिणाम खालीलपैकी कोणत्या विद्युत केंद्रावर होईल? उत्तर आहे कोयना या नदीवर. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, कोकणातील नद्यांच्या मुखावर त्रिभुज प्रदेश नाही त्याचे कारण काय? त्याचं उत्तर आहे नद्या तीव्र उतारावरून वाहतात.
प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, जायकवाडी धरण कोणत्या विभागात आहे? उत्तर आहे मराठवाडा. मराठवाड्यामध्ये जायकवाडी धरण आहे. प्रश्न क्रमांक शहात्तर, संरक्षण साहित्य उत्पादनासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? उत्तर आहे खडकी. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, चिखलदरा हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे थंड हवेच्या ठिकाणासाठी चिखलदरा हे ठिकाण प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, महाराष्ट्रात भुईमुगाचे पीक कोणत्या नदीच्या खोऱ्यात सर्वात जास्त आहे? उत्तर आहे कृष्णा नदी. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, रेगूर प्रकारची जमीन कोणत्या पिकासाठी योग्य असते? उत्तर आहे कापूस या पिकासाठी रेगूर प्रकारची जमीन अतिशय उत्तम असते. प्रश्न क्रमांक ऐंशी, महाराष्ट्राचा भूप्रदेश खालीलपैकी कोणत्या हवामानाच्या पट्ट्यात येतो? उत्तर आहे उष्ण कटिबंधीय. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, महाराष्ट्रातील कोणता खडक ज्वालामुखी प्रकारचा आहे? उत्तर आहे बेसॉल्ट. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? उत्तर आहे शिवाजी सागर. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पुणे या जिल्ह्यामध्ये.
प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रात काय म्हणतात? उत्तर आहे आम्रसरी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? उत्तर आहे नाशिक या ठिकाणी. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, महाराष्ट्र व गोवा ही राज्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या खाडीमुळे जोडली गेली? याचं उत्तर आहे तेरेखोल खाडीमुळे जोडली गेली महाराष्ट्र व गोवा ही राज्ये. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, खालीलपैकी कोणता जिल्हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन बहुउद्देशीय प्रकल्प कोणता? उत्तर आहे जायकवाडी. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, नांदेड शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे गोदावरी नदीकाठी नांदेड हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक नव्वद, पेशव्यांच्या राजधानीचे ठिकाण कोठे आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, आशिया खंडातील सर्वात लांब रेल्वे बोगदा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, कोकणातील खाड्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लावा. उत्तर आहे राजापुरी, दाभोळ, जयगड, तेरेखोल.
प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, महाराष्ट्रात बाराही महिने हिरवी राहणारी जंग जंगले कोठे आढळतात? उत्तर आहे पश्चिम महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? उत्तर आहे हिवाळा. प्रश्न क्रमांक शहाण्णव, महाराष्ट्रात जलसिंचन प्रमाण कमी का आहे? उत्तर आहे भौगोलिक रचना. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, भारतातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? उत्तर आहे मुंबई या ठिकाणी भारतातील पहिली कापड गिरणी सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, डॅश डॅश हे केळ्यांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. कोणते ठिकाण केळीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर जळगाव. जळगाव हे केळ्यांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, महाराष्ट्रात अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची वने आढळतात? उत्तर आहे सदाहरित. प्रश्न क्रमांक शंभर, महाराष्ट्र राज्यात हवामानानुसार शेतीचे किती हंगाम आहेत? महाराष्ट्र राज्यात हवामानानुसार शेतीचे किती हंगाम आहेत? उत्तर आहे दोन. दोन हंगाम आहेत महाराष्ट्र राज्याच्या हवामान हवामानानुसार शेतीचे हंगाम. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.